सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील जयभवानी रोड परिसरातील लोणकर मळा येथे काल रात्री 1 वाजून 20 मिनिटांनी बिबट्याचं दर्शन झालं. स्थानिक रहिवाशी रमेश मोरया यांच्या घराच्या परिसरात CCTV कॅमेऱ्यात हा बिबट्या फिरताना स्पष्टपणे दिसून आलाय. विशेष म्हणजे 5 ते 6 दिवसांच्या कालावधीतच हा बिबट्या चौथ्यांदा रमेश मोरया यांच्या कॅमेऱ्यात दिसल्याची माहिती आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रमेश मोरया आणि श्री डावखर यांनी ही माहिती मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांना कळवली. त्यानंतर पंडित यांनी तात्काळ वनपाल अधिकारी श्री अहिरराव यांच्याशी संपर्क साधून पिंजरा लावण्याची मागणी केली आहे.
लोणकरमळा जय भवानी रोड इथे काल रात्री 1 वाजून 20 मिनिटांनी बिबट्याचा वावर तिथे दिसून आला. तेथील काही रहिवासी रमेश मोरिया, ॲडव्होकेट डावकर साहेब यांनी आम्हाला कॉल केल्यानंतर वन अधिकाऱ्यांना आम्ही कॉल केला व पेट्रोलिंगची मागणी केली. ते आले देखील तिथे आणि त्यांनी पेट्रोलिंग पण केली. परंतु नागरिकांच्या वतीने आमची विनंती आहे की लवकरात लवकर तिथे कायमस्वरूपी पिंजरा लावण्यात यावा. मागे पिंजरा लावला होता, परंतु तो लवकर काढून घेण्यात आला. आता गेल्या 8 दिवसामध्ये हे बिबट्या दिसण्याचं जे दृश्य आहे CCTV कॅमेऱ्यामधलं, हे चौथ्यांदा आहे. म्हणजे 8 दिवसामध्ये तो चौथ्यांदा त्या त्या एरियामध्ये फिरतोय असं दिसून आलं आहे. म्हणून नागरिकांच्या वतीने विनंती आहे की लवकरात लवकर यांनी पिंजरा लावावा. कुठली जीवितहानी किंवा दुर्घटना होण्याची वाट बघू नये आणि लवकर लवकर आमच्या मागणीचा विचार करावा व पिंजरा लावण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या मागणीनंतर रात्री 9 वाजता वन विभागाचे अधिकारी शरद अस्वले घटनास्थळी दाखल झाले आणि लवकरात लवकर पिंजरा लावण्याचं आश्वासन दिलंय. सध्या या भागामध्ये बिबट्याच्या सततच्या वावरामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. वन विभागानं तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. बिबट्याचा हा वावर थांबवण्यासाठी योग्य ती कारवाई होईल का आणि नागरिकांना दिलासा मिळेल का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.